नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण शेतीविषयक नवीन नवीन ज्या काही योजना आहेत त्या योजना आपण या ठिकाणी पाहत असतो. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वपूर्ण योजनेबद्दल, जी विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यामधील जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी एक आशेचा नवीन किरण घेऊन आली आहे. तर मी दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या योजनेबद्दल बोलतोय. चला तर पाहूया कसा आहे हा प्रकल्प आणि शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होईल. मित्रांनो, महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्या विभागातील 19 जिल्ह्यामध्ये दुग्ध विकास प्रकल्पाचा टप्पा 2 सन 2024 ते 2027 या 3 वर्षांच्या कालावधीमध्ये राबवला जाणार आहे. यामध्ये शेतकरी आणि पशुपालकांना उच्च दर्जाचे गायी म्हशी, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सवलतींचा याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. या संदर्भातला जो GR आहे, जो शासन निर्णय आहे, तो 16 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्या ज्या GRचा जो सारांश आहे तो सारांश मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाडा हे कमी पर्जन्यमान असणारे जे जिल्हे त्याच्यामध्ये जिल्हे आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. इथं शेतीपूरक व्यवसायांमध्ये दुग्ध व्यवसायाला एक उत्तम वाव आहे. राज्यातील दूध उत्पादन देशाच्या इतर भागांच्या तुलनेमध्ये या ठिकाणी कमी आहे. तसं जर विचार जर आपण केला तर महाराष्ट्रामध्ये प्रति व्यक्ती दुधाचे सेवन जे आहे ते 329 ग्रॅम आहे प्रत्येक माणसापाठीमागे. आणि जर याचाच पंजाबमध्ये जर विचार जर केला आपण तर हेच प्रमाण 1283 ग्रॅम इतकं आहे. यामुळे राज्य सरकारने या भागामध्ये दूध व्यवसायाला चालना देण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर या योजनेचे काही उद्दिष्ट आहेत. तर या योजनेमध्ये प्रथमतः विदर्भ आणि मराठवाड्यातील दुग्ध उत्पादन वाढवणं आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं, यामध्ये गाई म्हशींचं वितरण असेल, त्याच्यानंतर कृत्रिम गर्भधारणा तंत्रज्ञान असेल त्याला ज्याला आपण IVF असं म्हणतो, त्यानंतर चाऱ्याचा पुरवठा असेल आणि अजूनही काही आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे दूध उत्पादन वाढवणे यासारख्या बाबींचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. त्याच्यानंतर या प्रकल्पाला एकूण 328 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामधील 50% रक्कम राज्य सरकार पुरवणार आहे आणि यामध्ये 13,400 उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 30,000 मेट्रिक टन चारा या ठिकाणी चाऱ्याचा पुरवठा या ठिकाणी देखील केला जाणार आहे. त्यानंतर आधुनिक कडबाकुटी यंत्र असतील, त्याच्यानंतर 1 लाख पशुपालकांसाठी प्रजनन सुधारक खाद्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, खूप ही उपयोगी योजना या शेतकऱ्यांसाठी मानली जाते. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी या योजनेतून अनेक फायदे आहे. उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या जनावरांचा पुरवठा, त्याचप्रमाणे अनुदानित कडबाकुटी यंत्र, प्रजनन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक सक्षम गायी म्हशी तयार करणं यामागील उद्देश आहे. आणि त्याचबरोबर जे शेतकरी असतील, त्यानंतर ज्यांना मोठा गोठा वगैरे टाकायचा आहे त्यांना प्रशिक्षणसुद्धा याच्यामार्फत देण्यात येणार आहे.
त्यानंतर शेतकऱ्यांना एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे जे काय आधुनिक तंत्रज्ञान या योजनेच्या माध्यमातून येणार आहे, तर यासाठी सुमारे 36,000 शेतकऱ्यांना 2 दिवसाचं विशेष प्रशिक्षण या ठिकाणी त्यांना देण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे या प्रशिक्षणामधून त्यांना डेअरी व्यवस्थापन कसं करायचं, प्रगत तंत्रज्ञान कुठलं आहे, दूध उत्पादन कशा पद्धतीने आपल्याला वाढवायचं आहे, या सगळ्या गोष्टी या प्रशिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना शिकवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हा होता या GRचा पूर्ण सारांश. त्यानंतर मित्रांनो, या योजनेचा तुम्ही नक्की लाभ घ्या. त्याचप्रमाणे म्हणजे हा जो प्रकल्प आहे तो विदर्भ आणि मराठवाड्यातील जे 19 जिल्हे आहेत ज्यामध्ये राबवण्यात येणार आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे. आपण या योजनेचा फायदा घ्यावा आणि आपल्याला जे दुग्ध उत्पादन आहे किंवा जो आपला दूध व्यवसाय आहे तो एक नवीन उंचीवरती नेऊन ठेवता येईल असं यातून दिसून येतं आहे. त्यानंतर असं शासनाचं धोरण देखील आहे. त्याच्यामुळे अधिक माहितीसाठी तुम्हाला जी महाराष्ट्र शासनाची जी GRची वेबसाईट आहे maharashtra.gov.in यासाठी इथं तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तुम्हाला जर आणखी काही माहिती पाहिजे असेल तर, किंवा अर्ज करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातील जे पशुसंवर्धन अधिकारी आहेत किंवा जे तुमचं नजीकचं जे काय केंद्र आहे पशुसंवर्धन केंद्र, त्या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्यानंतर तुमचे जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांना अधिकाधिक हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ते लाभ घेतील. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, भेटूयात आणि पुढील एका व्हिडिओमध्ये एका नाविन्यपूर्ण योजनेसह एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.